जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील नजीक पांगरी गावाच्या शिवारातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गानं संदीप वाघ आणि सत्यनारायण पवार या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पिकांचा वांदा केलाय. ज्या शेतकरी कुटुंबाचे उपजीविकेचं साधन असलेलं शेतीतील पीक सीड्स कांदे जोमाने आले, पण तोंडापर्यंत आलेला घास समृद्धी महामार्गानं हिरावून घेतलाय. जाणून घेऊयात याबाबतचं सविस्तर वृत्त. बदनापूर तालुक्यातील नजीक पांगरी या गावच्या शिवारातून जाणारा महामार्ग म्हणजे समृद्धी महामार्ग. याच मार्गासाठी ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली त्या शेतकऱ्याला शासनानं समृद्ध केलं, त्याचा मोबदला मिळवून दिला. पण ज्या शेतकऱ्यांची जमीन यात गेली नाही त्या शेतकऱ्याच्या कुटुंबावर आज दुष्काळी परिस्थितीत उपासमारीची वेळ आली आहे. समृद्धी महामार्ग रस्त्यासाठी लागणारे मटेरियल, वाहतूक गाड्या, टिप्पर हे जात असल्यानं त्याद्वारे उडणाऱ्या धुरामुळे या शेतकऱ्यांचे सीड्स कांद्याच्या पिकाचे वांदे झाले. त्या शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देखील दिलं होतं. आमच्या कांद्याचं पीक येईपर्यंत महामार्गाचं काम बंद करा, अन्यथा आमची नुकसान भरपाई मिळवून द्या, नाही मिळाली तर 25 फेब्रुवारी रोजी आत्मदहन करू असा इशारा देखील दिला होता. पण याची कोणतीच दखल शासनानं घेतली नाही. तर आत्मदहन करता पोलिसांनी शेतकऱ्यांची तात्पुरती समजूत काढून स्थगिती दिली. तरी देखील तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाने याबाबत कुठलीच दखल घेतली नाहीये. तर या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आणि शासन अधिकारी हे मूग गिळून गप्प का, असा सवाल देखील उपस्थित होतोय.
पांगरी या गावातून बाजूला जाणारा आज समृद्धी महामार्ग, या महामार्गाच्या ज्यांची ज्यांची जमिनी या समृद्धी महामार्गामध्ये गेलेले ते सुजलम सुफलम झालेले, पण ज्या त्या समृद्धी महामार्गाच्या बाजूला असणारे ज्यासाठी ज्या रस्त्यासाठी लागणारा जो मटेरियल, खडी मुरुम आणि त्यामध्ये लागणारं जे मटेरियल ते मटेरियल ज्या रस्त्याने नेले जाते, जे वाहतूक आहे त्या वाहतुकीने असणारे या रस्त्याच्या कडेला असणारे शेतकरी जे वंचित आहे त्या शेतकऱ्यांना अक्षरशः या दुष्काळ परिस्थितीमध्ये आज ज्यांनी ती कांद्याची बियाणं लागवड केलेली आहे त्याने खूप मोठा या कांद्यासाठी खर्च केलेला आहे. त्या आणि त्या खर्चाच्या आज बाबतीत जर बघितलं तर या कांद्याला होणारा जे उत्पादन आहे हे उत्पादन त्यांचं आज शून्य आहे. या कारण की याचं कारण की ह्या कांद्याला कोणतीही त्याला पोलन होत नाही, कारण त्याच्या त्या धुळी असल्यामुळं त्याचं पोलन होत नाही, मधमाशी टिकत नाही. आणि याच्यामुळं याच्या आधी याच शेतकऱ्यांनी काही जिल्हाधिकाऱ्याला आणि तहसील कार्यालयाला निवेदन दिलं होतं लेखी स्वरूपात 18 तारखेला, पण त्या ठिकाणी त्यांनी त्याची दखल घेतली नाही आणि 25 तारखेला त्यांना आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिला असून सुद्धाही कोणी दखल घेतली नाही. आणि त्या ठिकाणी काही पोलीस प्रशासनाने येऊन त्यांची त्या समजूत घालून त्या शेतकऱ्यांना त्या आत्महत्यापासून वंचित ठेवलं आणि आज त्यांचं जीवन त्यांनी वाचवलं. पण तरी ह्या निर्भीड सरकारने, या अधिकाऱ्यांनी कोणतीही हे शेतकऱ्यांची दक्षता घेतली नाही. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमके तुमचं काय नुकसान आहे आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे. तुमचं नाव
सत्यनारायण परमेश्वर पवार.
काय, कशा पद्धतीने तुमचं नुकसान होतंय?
या गाड्याच्या धुळीमुळं याच्यावर मधमाशी बसत नाही.
बर बर, मग आता या संदर्भात तुम्ही निवेदन दिलं होतं?
दिलं होतं 18 तारखेला, जिल्हाधिकाऱ्याला दिलं होतं, तहसीलला दिलं होतं, त्यांनी कुणीच आले नाही. आज आमचा आत्मदहनाचा इशारा होता. चंदनझिरा पोलीसवाले आले ना, आम्हाला घेऊन गेले पोलीस स्टेशनला.
बर, मग याच्या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी काही तुमच्याकडे काही मंडळाधिकारी कोणी पाठवलं होतं का?
नाही.
कृषी सहाय्यक कोणी, तहसील, कोणती दखल तुमची?
नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणतीच दखल झालेली नाही.
बर बर, मग याच्या संदर्भात तुमचा सीडचा खर्च किती लागलेला आतापर्यंत?
आतापर्यंत माझ्याकडे 4 एकर कांदा आहे. 4 एकरला मी 5.5 लाख रुपये आतापर्यंत खर्च केलेला आहे.
बर बर, मग याच्या उत्पादनामध्ये आज कोणत्याही प्रकारे तुम्हाला याच्यातून उत्पादन दिसत नाही या धुळीमुळे?
आज आता 60% संपलेलंच आहे.
बर,
40% काय जे ते असतील थोडंफार उत्पन्न 40% मध्ये निघेल माझं.
अच्छा अच्छा, बरं. याच्या पुढे आपण पुन्हा यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. दुसरे शेतकरी आहे संदीप वाघ यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. तुमच्या या परिस्थितीमध्ये आज तुम्ही पाणी अक्षरशः कशा पद्धती, मला पाणी किती आहे?
सर, एक तर दुष्काळाचा पूर्ण हा भाग झालेला आहे आणि त्याच्यामुळे एक तर कापसाचं पूर्ण पीक तर चालले गेलेलं आहे. आता हे कांदे जे आले आमचे, इकून तिकून ह्या विरून त्या विरून काही टँकरना टाकून आम्ही कांदे काढले आणि त्याचे कांदे काढले, कांदे चांगले आले, पण ह्या <clears throat> रस्त्याने जे हे बघा हे गाड्या चालल्या, ह्या गाड्यामुळे काय असं धूळ बसायली, धूळ बसली की पोलन व्हायला. हे बघा, एक मिनिट सर, हे बघा सर, आणि याच्यामुळे धूळ बसली, याच्यामुळे पोलन व्हायला नाही, त्याच्यामुळे आमची फार नुकसान झाली.
तर तुम्हाला काय आज नेमकी आज तहसीलदार मॅडम तुम्ही गेले होते, त्यांना भेटले, काय त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलेले?
ते म्हणे तुम्ही चला म्हणे, पंचनामा करून घ्या म्हणे, मग आपण पुढं बघू.
तर हे आताच ते सांगतात की आम्ही खूप मोठा खर्च कांद्यावरती केलेला आहे, पण आज निवेदन, आज आत्मदहनाचा इशारा देऊन सुद्धा शासनाने कोणती दखल घेतली नाही. आणि आज तहसीलदार मॅडमना आज या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलं की तुमची नक्कीच या ठिकाणी तुमचं पंचनामा केला जाईल, मदत केल्या जाईल, पण कधी मदत केल्या जाईल. पण याच्यात आजही लक्षात येतं की लोकप्रतिनिधीच्या तुलनेत जो प्रतिनिधी आज म्हणून काम करणारा या बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे आज या व्यक्तीने खूप मोठा त्यांच्या मुलीच्या यांच्या नाती पुतणीच्या लग्नामध्ये खूप मोठा लग्नामध्ये आबाढाबा खर्च केला, कोट्यधीश रुपये खर्च केले. पण अशा शेतकरी या वर्गांसाठी जर नक्कीच मदत मिळवून दिली असती, आज दुष्काळ सावट या तालुक्यामध्ये आहे, तरी सुद्धा प्रतिनिधी आणि शासन आणि अधिकारी आज मूग गिळून गप राहतात. नेमकी याच्या मागचं धोरण काय, शेतकऱ्याला न्याय मिळेल का? असंच जर सरकार राहिलं तर शेतकऱ्यांची खूप मोठी वाईट परिस्थिती होऊ शकते. या शेतकऱ्याला मदत होईल का, याकडे आपण आता लक्ष देऊया.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.